तर नमस्कार मंडळी, बघा हे आज आहे मटण आणि हे मटण एकदम सोप्या पद्धतीत बनवणार आपण. हे आमच्या वहिनी एकदम स्पेशलिस्ट आहेत. काय टाकले वहिनी ते?
अद्रक, लसण, खोबरं, कोथिंबीर.
हां, अद्रक, लसण, खोबरं आणि कोथिंबीर हे एकंदरीत कांदा हे बघा बारीक बारीक कापून वहिनीने त्यामध्ये टाकलेला आहे.
कांदा.
वरून तेल बी टाकले. आता हे कांदा एकदम मस्त हे झाला, लाल लाल झाला की मग त्यानंतर आपण हे मटण त्यात टाकायचे. एकदम सोपी पद्धत आहे, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. घरगुती समजा एक लेडीज तुमची जर बायको तुमच्यावर नाराज झाली तर बायको जर तुम्हाला 2 दिवस बोलली नाही, हरकत नाही. तुम्ही सतत यायचं, मटण आणायचं 1 किलो 2 किलो, असं कुकर घ्यायचं, त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, अद्रक, लसण पेस्ट, आणखी काय टाकलं माहिती?
काही नाही.
हां, हे टाकायचं, तेल टाकायचं, हे असं करायचं. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या बायकोची सुद्धा गरज नाही, तिच्या पुढं पुढं करायची गरज नाही.
कांदा.
बाई बनव, बाई बनव, ती म्हणणार मला मला खिसणाची ती आणि बाई मला असलंच होतंय आणि माय तसलंच होतंय. तिच्या अजिबात पुढं पुढं करायचं नाही. नाही म्हणली तू भारी तुझ्या घरी. असं कुकर घ्यायचं, हे आता असं टाकायचं, थोडं ते एकदम लाल लाल झालं की नंतर हे त्यात ओतायचं, आहे का नाही? त्यातलं पाणी काढा, होईल पाणी येते.
ती माझी खिसणी येते, ते तुम्ही काढा.
आहे का? खिसन तर यायला पाहिजे नाही ना.
तुम्हाला माहिती मी खात नाही म्हणून.
बरं, आता काय करायचं पुढं?
ते त्यात उलटायचं.
हे गोश गोश डालले हाताने टाका की.
ते मी नाही टाकीत.
उलटाना तिकडं.
टाका,
तुम्हाला खायचंय, तुम्ही टाकायचं.
आम्हाला ना खायचं.
हा, मग कुणाला खायचंय?
दुसऱ्याला सांगायचं, तुम्हीच करा की मग.
हो राव, ते बी जमलं असतं.
हो, ते बी जमलं असतं.
नाही पण आता ही वहिनीचं हे सगळं.
मला नाही खिसून येते.
तर आमच्या वहिनीला खिसन येते,
किसन नाही, किसन.
खिसन. तर खिसन आल्यामुळे त्यांना थोडं जरा हे पण काय अडचण, ते व्हेजिटेरियन, प्युअर व्हेजिटेरियन.
ते खात नाही, ते व्हेजिटेरियन आहे, प्युअर व्हेजिटेरियन आहे.
त्या मटणामध्ये हळद आणि मीठ टाकलं होतं.
वैष्णवी, ते खाली ठेव गं.
आणि आता हे बघा तुम्ही, मस्त एकदम ह्याला झाकून पाकून ठेवून द्यायचं. आणि नंतर हे जी उकड काढायची आणि उकड वडायची आणि अर्धा पाऊण किलो उकड खायची आणि उरलेली भाजीमध्ये खायची, तराट खायचं, तराट झोपायचं. कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, काय नाही काय नाही. आज आहे तर माणूस उद्या नाही आणि उद्या आहे माणूस तर परवा नाही. त्याच्यामुळे जास्त डोक्याला शाट लावून घ्यायचं नाही.
हम्म.
हे असलं आता बनलेलं खायचं, अर्धा पाऊण किलो उकडमध्ये आणि उरलेल्या भाजीमध्ये त्यासोबत भात बी बनणार आहे आपल्याकडे आणि खाऊया. आता हे ठेवले झाकून. ह्याला किती वेळ ठेवायचं वहिनी?
10-15 मिनिट.
15 मिनिटं ठेवायचं गॅसवर. आता आमची चूल नसल्यामुळं आम्हाला गॅसवरच बनवणं चालू आहे, चुलीला ते लाकडं नसल्यामुळं. तर हे आता बनणारच आहे थोड्या वेळात. आणि बघा ही बी आली खाण्यासाठी स्पेशल.
त्याच्यानंतर कुकर लाव.
आता इकडे इकडे मसाले बिसाले आहेत, हे कांदा लिंबू सगळं आहे. आता आपण थोड्या वेळ डायरेक्ट बघू कसं झालं काय नाही, ते उकड डायरेक्ट खाऊया. चलो, thank you. सुंदर रेसिपी. आणि ह्यानंतर तुम्हाला मटण कसं बनवायचं ह्याचं सुद्धा सांगतो. चलो.